Maregaon Warta news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. मारेगाव.
जागेच्या वादातून एकास काठीने मारहाण. अंगणातून ये जा करण्याच्या कारणावरून झालेल्या वादातून एकास काठीने मारहाण करण्यात आले. एवढेच नव्हे तर संबंधिताला शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली. ही घटना मार्डी येथे घडली. शेखर मुरलीधर कोयचाडे असे फिर्यादीचे नाव आहे, तर अरुण गोविंदा कोयचाडे असे आरोपीचे नाव आहे. आरोपी या फिर्यादीच्या अंगणातून नेहमी जाणे येणे करीत होता. दरम्यान फिर्यादीने आरोपीस तू माझ्या अंगणातून जाणे येणे करू नको असे म्हणून वाद घातला. हा वाद विकोपाला गेल्याने त्याने फिर्यादी शिवीगाळ करून काठीने मारहाण केली, तसेच त्याला जीवे मारण्याची धमकी दिली. घटनेनंतर फिर्यादीने मारेगाव पोलीस ठाणे गाठून या प्रकरणी रीतसर तक्रार दाखल केली. त्यावरून पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय.
टाकून सांगतो, ह्या जर उद्या पेला तर मी हा, तुम्ही हा आणि ह्या मी स्वतः येतो म्हणजे.